साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स चार ते सतरा ऑगस्ट. सहाशे रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त दोनशे सोळा रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त चारशे एक्केचाळीस मध्ये. डोला सिल्क साडी फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त सहाशे त्र्याण्णव मध्ये. विशाल साडी सातशे एकोणपन्नास मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त दोनशे शहाण्णव रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
एक घर एक वाहन संकल्पनेतून मराठा समाज बांधवांची मुंबईसाठी तयारी. मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर एकोणतीस ऑगस्ट रोजी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात मोठ्या संख्येने मराठा समाज बांधव मुंबईच्या दिशेने कूच करणार आहेत. याचीच तयारी गावखेड्यात मागील पंधरा दिवसापासून सुरू आहे. बीड जिल्ह्यातील जवळपास तीनशे पन्नास गावात बैठका पार पडल्या. या बैठकीत मुंबईला जाण्याची तयारी पूर्ण करण्यात आली. तर आज बीड जवळील पालवण या गावात बैठक पार पडली. या बैठकीतून एक गाव एक वाहन ही संकल्पना राबवण्यात आली. लाखोंच्या संख्येने समाज बांधव मुंबईत पोहोचतील अशी व्यवस्था या माध्यमातून केली जात आहे.